कृष्णा नदीच्या पाणी पातळी झपाट्याने वाढ झालेली आहे. सध्या कृष्णा नदीची पाणी पातळी ही अडतीस फुटावर पोहोचलेली आहे. तर संभाव्य पूर परिस्थिती निर्माण हो निर्माण कधीही होऊ शकते. या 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 निमित्ताने सांगली जिल्ह्यातील कारागृहातील काही कैद्यांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करणार करण्यात येणार आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत कारागृहाचे अधीक्षक आहेत, त्यांच्यासोबत आपण माहिती घेणार आहोत. सर, मला सांगा आत्ता सध्या काय परिस्थिती आहे?
नमस्कार. एक पूर परिस्थितीचा धोका लक्षात घेता ऐंशी कैद्यांना आपण कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह येथे पाठवण्यात आलेलं आहे. आणखी त्यांना कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह येथे पाठवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अन्नधान्य, दारुगोळा, कॉम्प्युटर संच, अभिलेख, इतर ज्या अत्यावश्यक वस्तू आहेत त्या सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेल्या आहेत. वैद्यकीय सेवा, इतर सेवाही चोवीस तास कशा कार्यरत राहतील याकडे पूर्ण लक्ष देण्यात आलेलं आहे. संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेता जी परिस्थिती उद्भवू शकते त्याचा पूर्णपणे सामना करण्यासाठी कारागृह प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी जो आपत्कालीन कक्ष सुरू केलेला आहे त्यांच्याशी आम्ही चोवीस तास संपर्कात आहोत. या आस्थापनेवर देखील पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी आपत्कालीन कक्ष स्थापन करण्यात आला असून तो पूर्णपणे सज्ज ठेवण्यात आलेला आहे.
सर, आता किती कैदी आहेत, महिला असतील, पुरुष, काय संख्या काय?
सध्या साडेतीनशे आहेत. त्या त्यातीलही आणखी काही आरोपींना आपण कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह येथे पाठवण्याची व्यवस्था करत आहोत.
तर पाण्याची पातळी वाढत आहे आणि पूर परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून लवकरच कारागृहातील कैद्यांना सुरक्षित स्थलांतरित करण्यात येत आहे. तरुण भारतसाठी अक्रम शेख, सांगली.